यवतमाळच्या भोसा येथील मेमन कॉलनीतील जिल्हा परिषद उर्दू शाळेत अंगणवाडी सुविधा देण्यासह वॉल कंपाऊंड व सौंदर्यीकरण करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेत अर्धनग्न आंदोलन केले. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कक्षात ठिय्या देत विद्यार्थ्यांनी मागण्या रेटल्या. भोसा येथील उर्दू शाळेत अंगणवाडीची संपूर्ण सुविधा नाही. वॉल कंपाऊंड नसल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. शाळेत सरपटणारे जीव निघत असल्याने पालक वर्गात चिंता व्यक्त होत आहे. खुल्या जागेत घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पालकांसह विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय लक्षात घेता वॉल कंपाऊंड व सौंदर्यीकरण तसेच येथे सोयी सुविधा देण्यात यावे, अशी मागणी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे.
अंगणवाडीच्या सुविधा नाही आहे. शाळेमध्ये साप, विंचू, घास, घोडे इथं हे सगळं खेळतात आणि त्याच्यामध्ये हे लहान मुलं राहतात. आणि काही दिवस पहिले एका मुलाला साप चावून त्याला दवाखान्यामध्ये नेऊन ते मुलगा आमच्यासोबत आहे ज्याला साप चावला. आणि एक बाई जी होती त्यांना वेळेवर इंजेक्शन आणि अंगणवाडीच्या सुविधा न भेटल्यामुळे त्या बाईचं कोण मेलं, चाळीस तास ते मेली एक बाई. तर त्याच्यामुळं आम्ही सी ओ साहेबाला सी ओ साहेबाकडं हे सगळे समस्या घेऊन आलो. पण.